लाडकी बहीण योजना या योजनेच्या विषयी अत्यंत महत्त्वाचे अपडेट म्हणजे आजच्या या व्हिडिओमध्ये नाशिक विभागाच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचे अपडेट आलेले बघा. आणि त्या अपडेटबद्दल आपल्याला एक चांगली बाब पण त्याच्यातनं क्लिअर होणार आहे की जे सव्वीस लाख फॉर्म तात्पुरते स्थगित केण्यात करण्यात आलेले होते त्यांचे लाभ सव्वीस लाख फॉर्मपैकी, तर त्याच फॉर्मपैकी किती असे लाभार्थी जे आहेत तर ते एकूण नाशिक विभागामध्ये जे काही जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यांच्या संदर्भात म्हणजे नाशिक, त्यानंतर धुळे, त्यानंतर जळगाव, नंदुरबार आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांच्या संदर्भात हे जिल्हे जे आहेत हे नाशिक विभागामध्ये आहेत. आता तुम्ही म्हणाल की बाकी विभागांची पण अपडेट द्या सर, त्यांच्या संदर्भात पण तुम्हाला अपडेट येणाऱ्या वेळेमध्ये नक्कीच देणार आहे. परंतु आपण तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये या पाच जिल्ह्यांपैकी जे आहे अत्यंत महत्त्वाचे जे अपडेट आहेत ते कोणते अपडेट आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मी परत सांगतोय, मी एकल्याने बोलून काय होणार नाही, सर्व लाडक्या बहिणींनी देखील या संदर्भात आवाज उठवला पाहिजे. आणि तो आवाज म्हणजे कशा संदर्भात की एका कुटुंबात एका रेशन कार्डवर दोन महिलांना लाभ द्या, दोन पात्र महिलांना लाभ द्या, त्याच्यामध्ये अविवाहित, विवाहित किंवा दोन्ही विवाहित अशा प्रकारचा रूल न लावता सरसकट पात्र दोन महिलांना एका रेशन कार्डवर लाभ देण्यात यावा सरकारने आणि या निर्णयामध्ये बदल करावा. म्हणजेच एका कुटुंबात पात्र दोन महिलांना सरसकट लाभ देण्यात यावा, मग ती महिला विवाहित असो किंवा अविवाहित असो. या बाबीच्या ज्या निर्णयामध्ये जे आहे शासनाने बदल करावा आणि या संदर्भात सर्व लाभार्थ्यांनी देखील आवाज उठवा, म्हणजे जेणेकरून शासन याच्यामध्ये बदल करेल. येतो मुख्य मुद्द्याकडे, म्हणजे आपल्या या नाशिक विभागाच्या संदर्भात जे अपडेट आलेलं आहे पुराव्यासहित तुम्हाला दाखवायला बघा. ही जी अपडेट आहे ही जी अपडेट आहे बघा टाइम्स ऑफ इंडिया या वृत्तपत्राला आलेली आहे आणि खात्रीलायक अपडेट असतात या वृत्तपत्रामध्ये. आता बघा खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा की हे इथं दिसते बघा, नाशिक डिव्हिजनमध्ये जे आहेत जवळपास पाच जिल्हे आहेत. नाशिक विभागामध्ये एकूण पाच जिल्हे आहेत, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार आणि अहिल्यानगर. तिथे एकूण लाभार्थींची संख्या आहे साडे छेचाळीस लाख. परत सांगतोय किती आहे, साडे छेचाळीस लाख जे आहे जवळपास सर्व नाशिक विभागामध्ये जे आहे लाभार्थ्यांची संख्या आहे लाडकी बहीण योजनेच्या. आता त्यापैकी तुम्ही म्हणाल की काय होणार आहे, तर त्यापैकी पाच ला पाच लाख लाभार्थ्यांचा जो आहे लाभ बंद होण्याची शक्यता आहे. परत सांगतोय बघा, according to the officer up to five lakh women may be removed from the beneficiary list. म्हणजे मराठीमध्ये सांगतोय की तिथं सांगितलेलं आहे की अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार पाच लाख जवळपास ज्या लाभार्थी आहेत तर त्यांना या लिस्टमधून बाहेर काढल्या जाऊ शकतं. म्हणजेच थोडक्यात काय, जे सव्वीस लाख लाभ ला जे तात्पुरता स्थगित करण्यात आलेला होता तर याच्यापैकीच जे आहे बघा पाच लाख तर फक्त आणि फक्त या पाच जिल्ह्यांमध्ये जे आहे आपल्याला म्हणजे नाशिक विभागामध्ये जे काही जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यांमधूनच तेवढा आकडा आपल्याला पुढे आल्या तर कुणाला काही आश्चर्य वाटायला नको. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या पाच लाख लाभार्थ्यांपैकी या पाच लाख लाभार्थ्यांपैकी जर हा निर्णय लागू केला म्हणजे एका कुटुंबामध्ये दोन पात्र लाभार्थ्यांना, मग ती विवाहित व्यक्ती महिला असो किंवा अविवाहित असो, या निर्णयामध्ये जर बदल केला तर खूप आणखी कमी आकडा येऊ शकतो, ही बाब पण लक्षात ठेवा. म्हणजे एका कुटुंबात एका रेशन कार्डवर दोन लाडक्या बहिणींना लाभ द्या, विवाहित असो किंवा नसो. त्यानंतर बघा अत्यंत महत्त्वाचं, हे डिटेलमध्ये आता तुम्हाला थोडी माहिती सांगतोय बघा की तुम्हाला यामधून आणखी एक दिलासादायक बाब मिळणार आहे की तुमच्या जिल्ह्यामध्ये एकूण किती लाभार्थी अशा असू शकतात की त्यांचे फॉर्म जे आहेत हे पडताळणीच्या अनुषंगाने जे होल्ड करण्यात आलेले आहेत. बघा आता या नाशिक विभागाच्या संदर्भात आता आपण आपण अपडेट घेऊयात, नंतर बाकी विभागांना पण आपण येणाऱ्या वेळेमध्ये बोलूयात. बघा जवळपास सांगितलेलं आहे की नाशिकमध्ये एकूण लक जे काही फॉर्मची संख्या आहे तर ती आहे पंधरा लाख एकल्या नाशिक जिल्ह्यामध्ये, त्याच्यापैकी दीड लाख लाडक्या बहिणींची स्क्रुटिनी केल्या जाणार आहे, म्हणजे पडताळणी केली जाणार आहे. पुढे बघा हे आता डिटेलमध्ये माहिती सांगायलो. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर एकूण लाभ म्हणजे एकूण लाभार्थी संख्या आहे अकरा लाख तीस हजार, त्यापैकी बघा जवळपास एक लाख तीस हजार फॉर्मची स्क्रुटिनी केली जाणार आहे. म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये किती फॉर्मची पडताळणी केली जाणार आहे, दीड लाख, आणि अहिल्यानगर जिल्ह्यांमध्ये किती, एक लाख तीस हजार. पुढे बघा, पुढे जळगाव जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर एकूण लाभार्थी जर पाहिले तर जवळपास दहा लाख आहेत, तर त्या दहा लाखपैकी जळगाव जिल्ह्यामध्ये एकूण लाभार्थी नव्वद हजार लाभार्थ्यांचं जे आहे यामध्ये पडताळणी होणार आहे. आणि धुळे जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं एकूण लाभार्थींची संख्या जर पाहिली आपण तर आहे जवळपास पाच लाख चाळीस हजार, त्यापैकी धुळे जिल्ह्यामध्ये जे आहे बघा पा म्हणजे सत्तर हजार, धुळे जिल्ह्यामध्ये सत्तर हजार लाडक्या बहिणी आहेत, तर त्यांची स्क्रुटिनी होणार आहे. याच्यातनं तुमच्या एक मनामध्ये गोष्ट क्लिअर व्हायला पाहिजे की असं नाही होणार की तुमच्या जिल्ह्यांमध्ये समजा तुम्हाला लाभ आला नाही की म्हणजे याचा अर्थ तुमचा लाभ बंद होणार. खूप कमी जे आहे काही काही ठिकाणी नंबर आहे, जसं की बघा धुळेला पहा, त्यानंतर जळगावला पहा, कुठे सत्तर हजार फॉर्मची स्क्रुटिनी केले जाणार आहे, कुठे नव्वद हजार केले जाणार आहे, कुठे एक लाख तीस हजार केले जाणार आहे, कुठे दीड लाख केले जाणार आहे. ही एकंदरीत नाशिक विभागाचे अपडेट आहे. येणाऱ्या वेळेमध्ये बाकी पण विभागांचे अपडेट येतील, पण मी ज्या बाबीला तुम्हाला सांगतो आहे या बाबीला सर्वांनी ज्या आवाज जर उठवला तर नक्कीच यामध्ये बदल होऊ शकतो आणि यामुळे प्रचंड लाडक्या बहिणींना परत लाभ सुरू होऊ शकतो. एका रेशन कार्डवर एका कुटुंबामध्ये दोन लाभार्थ्यांचे लाभ चालू ठेवा, मग त्या विवाहित असो किंवा अविवाहित असो किंवा मग विवाहित असो किंवा विधवा असो किंवा मग त्या दोन बहिणी असो, काही असो, सर्वात महत्त्वाचे पात्र लाभार्थी असतील एका रेशन कार्डवर दोन असतील तर त्यांचा लाभ सुरू करण्यात यावा. आणि या बाबतीत जे काही अपडेट आहेत पुढे किती जे आहेत हे जे वीस लाखापैकी जर पाच लाख एकट्यात तेवढेच विभागामध्ये जर का होत असेल तर ही बाब पण विशेष आहे. आणि याहीपेक्षा महत्त्वाचं सांगतो आहे, काही काही गावामध्ये पडताळणी सुरू झालेली नाही आहे, परंतु पडताळणी किती दिवस चालणार आहे याच्याबद्दल आणखी डेडलाईन नाही आहे, म्हणजे किती दिवस चालणार याबद्दल आणखी निश्चितता नाही आहे. आणि काही काही ठिकाणी यामुळे पण पडताळणी सुरू नाही, कारण की तिथे अंगणवाडी सेविका त्या पडताळणीला प्रतिसाद देत नाही. येतात काही काही ठिकाणी पडताळणी करण्यास नकार दिला जात आहे, तेही एक कारण आहे. ह्या गोष्टी तुम्हाला कोणी सांगणार नाही, आपल्या चॅनलवर त्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या जातात. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही चिंता करू नका, ज्यांचे ज्यांचे पात्र लाभार्थी आहेत तर त्यांना नक्कीच येणाऱ्या वेळेमध्ये त्यांचा लाभ जरी बंद झाला असेल तात्पुरत्या स्वरूपाचा परत चालू होईल, त्यामुळे काही चिंता करू नका. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.